नमस्कार. तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आजपासून जालना, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक सहित संपूर्ण महानगरपालिकेचे उमेदवारीचे फॉर्म घेण्याची आणि भरण्याची सुरुवात झालेली आहे. ही मुदत तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. त्यानंतर तीन जानेवारीला दोन हजार सव्वीसमध्ये अर्थात नवीन वर्षाच्या निमित्ताने तुम्हाला मतदान करण्यासाठी आणि पक्षाला आणि पार्टीला चिन्ह अर्थात उमेदवाराला चिन्ह दिलं जाणार आहे. पण या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे राज्य निवडणूक आयोग यांना बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांनी विनंती केली आहे. जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, कोल्हापूर असेल, नाशिक असेल किंवा परभणी असेल, नांदेड असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, नगर असेल किंवा सोलापूर असेल किंवा कल्याण डोंबिवली असेल, मुंबई महानगरपालिका असेल, रायगड नवी मुंबई असेल, अर्थात या सर्व महानगरपालिकेमध्ये बुलंद सेना पक्षाला एक चिन्ह आणि एकच चिन्ह देत असताना सगळ्या उमेदवारांना किंवा पक्षाच्या जे बुलंद सेनेचे उमेदवार असतील त्यांना एक चिन्ह देण्यात यावे अशा प्रकारची विनंती केली आहे. जर जालन्यात एक वेगळं चिन्ह दिलं, नागपूरला दुसरं चिन्ह दिलं, ते आम्ही खपवून घेणार नाही. नसता राज्य निवडणूक आयोगाच्या या विरोधात आमच्या बुलंद सेना पार्टीची वकील आघाडी हायकोर्टात अपील करेल. आम्हाला मग नंतर म्हणू नका की संतोषजी तुम्ही काय केलं. निवडणूक आयोगचा त्याच्यामध्ये जर उद्या काही प्रॉब्लेम जर झाला त्याला संतोष कोल्हे पाटील जबाबदार राहणार नाही, तर राज्य निवडणूक आयोगचे सचिव सन्माननीय कुलकर्णी हे जबाबदार राहतील. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना नंबर वन आपण बघतोय. या विषयावरती राज्य निवडणूक आयोग किंवा संबंधित कुलकर्णी जे राज्य विभाग निवडणूक आयोगचे सचिव आहेत त्यांचं म्हणणं मांडू शकतात किंवा जालन्याचे कलेक्टर, छत्रपती संभाजीनगरचे कलेक्टर, राज्य निवडणूकचे आयोग अधिकारी किंवा स्थानिक महानगरपालिकेचे अधिकारी आमच्या टी व्ही बुलंद सेना नंबर वनच्या कार्यालयात किंवा आमच्या प्रतिनिधीला फोन करून.